शुभ दीपावली महादेवडा देवस्थान ट्रस्टच्या वतीने या वर्षी आणि गेल्या वर्षीपासून आपण छप्पन भोगचा कार्यक्रम आयोजित करत असतो या मंदिरामध्ये गेल्या अनेक दोन हजार तीन पासून आपण श्रीनगर शहरामध्ये हनुमान चालिसाचा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम करत असतो हे सर्व कार्यक्रम करत असताना आमचे महंत श्री संगमनाथजी महाराज यांच्या आधिपत्याखाली श्री पांडे गुरुजी हे पाहत असतात शनी मारुती मंदिरामध्ये आणि गेल्या वर्षापासून हा जो उपक्रम चालू आहे त्यामध्ये भरपूर नगरवासियांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात मिळत असतो त्यानिमित्तानं गेल मागील वर्षापासून या ठिकाणी एक छप्पन भोग हो आपल्या शनि महारुती मंदिरामध्ये असावा हा आमचा मानस असल्यामुळं आम्ही या मागील वर्षापासून छप्पन भागचा हो कार्यक्रम इथं या ठिकाणी आयोजित करीत करी असतो छप्पन भोगचा हो कार्यक्रम करत असताना अनेक भाविकांनी आम्हाला एक सूचना केल्या की आपण एवढा मोठा चांगला कार्यक्रम करत तर असाल तर आपण जी ही जी लोकांपर्यंत आपला हा मेसेज पाठवला पाहिजे म्हणजे आम्हाला एक आपण जे काही काम करत असता आम्हाला त्याचे एक तशी एक माहिती आम्हाला मिळू शकल त्याप्रमाणे एक भक्ताने एक असे सांगितलं गेलं की आपण जर छप्पेस छप्पन भोग करणार असाल आम्ही आमच्याकडून एक महाप्रसादाचं आयोजन करणार आहोत तर त्या संधी आम्हाला तुम्ही द्यावी की त्यांनी आपल्याला नम्र विनंती केली त्याप्रमाणे रविवार दिनांक सव्वीस दोन हजार पंचवीस रोजी शनी मारुती मंदिर माळीवाडा वेस या ठिकाणी खालीलप्रमाणे कार्यक्रम होत आहे की आपण रविवार दिनांक सव्वीस दहा रोजी आपल्याला सायंकाळी पाच ते सात पर्यंत हनुमान चालीसाचा पाठ होईल त्यानंतर सात ते साडेसात आठ पर्यंत आरती नेहमीप्रमाणे होईल आणि त्यानंतर आपण भोगचा जो हा कार्यक्रम आहे नैवेद्य दाखवून भोग आपण दाखवणार आहोत हा छप्पन भोगचा अर्थ आता सर्वांना कल्पना आहे की आपण इस्कॉन मंदिरपासनं किंवा श्रीकृष्णापासनं छप्पन भोगला अतिशय महत्व असं प्राप्त झालेलं आहे आणि त्या अनुषंगा अनुषंगाने आज आपल्याला अनेक भक्तांनी यामध्ये मदत केलेली आहे आपलं दुस दुसरं वर्ष आहे आणि ह्या निमित्ताने आपला हा कार्यक्रम होतोय आमचे इथले जे गुरु महंत आहेत पांडेजी हे संपूर्ण इथले देखभाल पाहत आहेत संगमनाथ महाराजांचं त्याच्यावर मार्गदर्शन आहे आणि हा कार्यक्रम अतिशय सुंदर असा साजरा व्हावा म्हणून मी सर्वांना विनंती करतो सर्व नगरवासियांना विनंती करतो की आपण माळेवाडा येथील जे प्रसिद्ध शनी मारुती मंदिर म्हणतो आपण ते मंदिरामध्ये आपण यावं आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा हे मी देवस्थानर्फे विनंती करतो जय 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 अशाच माहितीसाठी मराठी प्रिंट युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन साठी बिल आयकॉन वर क्लिक करा